थकीत ऊस बिल व कामगारांच्या थकीत पगारासाठी पंढरपूरमध्ये शेतकरी रस्त्यावर उतरल्याचं चित्र दिसलं. अनेक वेळा शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती शेतकरी संघटनेनं सातत्यानं आवाज उठवलेला दिसून येत होता. मात्र सोलापूर जिल्ह्यामध्ये अनेक कारखानदारांकडे ऊस बिलाची थकबाकी असल्यानं आता स्वतः शेतकरी संघटनेशिवाय रस्त्यावरती उतरले चित्र पंढरपूर तहसीलमध्ये आज दिसून आलं. पंढरपूर तालुक्यातील काही साखर कारखान्यांकडून ऊसाची बिले फेब्रुवारी अखेरपर्यंत थकली असल्यानं व काही कामगारांच्या पगारही थकल्यामुळं कामगार व शेतकरी अडचणीत आलाय. त्यांच्या या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी स्वतः शेतकऱ्यांनी पंढरपूर तहसीलमध्ये बोंबाबोंब आंदोलन करून प्रशासनाचं लक्ष वेधून घेतलं. यावेळी ॲडव्होकेट किरण घोडके, सुजित शिंदे, गणेश भोसले, संतोष भालेराव, गणेश घाडगे यांसह काही कारखान्यांचे कामगार व शेतकरी उपस्थित होते. यावेळी बोलताना ॲडव्होकेट किरण घोडके म्हणाले,
आज पंढरपूर तहसील कार्यालय येथे शेतकऱ्यांची ऊसाची बिलं आणि कामगारांचे थकीत जे वेतनाचे पैसे आहेत किंवा निवृत्ती झालेले जे कामगार आहेत त्यांचं निवृत्ती वेतन दिलेलं नाही. या संदर्भात आम्ही मागच्या तेवीस तारखेला तहसील कार्यालय येथं निवेदन दिलेलं होतं की या कामगारांची थकीत बिलं आणि ऊसाची बिलं जमा नाही केली तर आम्ही बोंबाबोंब आंदोलन करू. ही आज बोंबाबोंब आंदोलन या ठिकाणी आम्ही कामगारांनी, शेतकऱ्यांनी आणि शेतकऱ्यांच्या पोरांनी मिळून पार पाडलेलं आहे. पण हे आंदोलन नेमकं कशासाठी करायची वेळ आली, तर ज्या ज्या लोकांनी शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या कामाच्या घामाचं मोल जाणलं नाही, या सर्वसामान्य सभासदांना रस्त्यावर आणण्याचं काम ज्यांनी केलं त्यांच्या विरोधात ही बोंब ठोकण्याची वेळ आज आमच्यावरती आली. आज या कामगारांचं वय सदुसष्ट आहे. आज सदुसष्टाव्या वर्षी जर त्यांना हक्काचे पैसे मागण्यासाठी रस्त्यावर यावं लागत असेल तर या सत्तेला काडी लावली पाहिजे असं मत आज आमच्या सगळ्यांचं झालेलं आहे.
साधारण कोणत्या कारखान्यासंदर्भात हे उपोषण आहे, किती थकीत रक्कम?
ऊसाच ऊसाची जी बिलं आहेत ते विठ्ठल थकीत आहे, चंद्रभागा थकीत आहे, सीताराम कारखाना थकीत आहे, भीमा कारखाना थकीत आहे, इकडं अवताडे थकीत आहेत, युटोपियन थकीत आहे. जवळपास जिल्ह्यातल्या सर्वच कारखान्यांनी त्यांच्या विरोधात कुणीच बोलत नाही असं दिसल्यामुळं या सर्वसामान्य शेतकऱ्यांची लूट करण्याचं ठरवलं आहे आणि कुणीच फेब्रुवारी महिन्याची बिलं अजून सुद्धा जमा झालेली नाहीत.
या संदर्भात कारखाना प्रशासन तुमचा काही संपर्क झाला?
कारखाना प्रशासनाकडे वारंवार मागणी करून जे जे जवळची लोकं आहेत त्यांना फक्त ॲडव्हान्स देण्याचं काम करून जे सर्वसामान्य खरा दुबलेला पिचलेला सर्वसामान्य शेतकरी आहे, अल्पभूधारक ऊस उत्पादक आहे, त्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या घराची राखरांगोळी करण्याचं काम हे कारखानदार करतायत. यांना जर जाणीव असती तर ॲडव्हान्स देण्याच्या ऐवजी सरळ बिलं द्यायला हरकत काय आहे असं आमचं मत आहे. आज कामगारांचे विठ्ठल कारखान्याचे हे रिटायर्ड कामगार आहेत, यांच्या एकतीस महिन्याच्या पगारी आणि या लोकांच्या रिटायरमेंट नंतरचा जो फंड आहे तो आजपर्यंत यांना दिलेला नाही. यांनी याच्यात
या थकीत बिलासंदर्भात जो काही कायदा अं, शासनाने केला त्या संदर्भात.
साखर आयुक्तांशी तुमचं काय बोलणं किंवा त्या आयुक्तांशी त्या कार्यालयाशी काही संपर्क साधला?
साखर साखर आयुक्त कार्यालयामध्ये मागच्या चोवीस तारखेला आमच्या सर्वसामान्य सभासदांच्या वतीनं आणि या कामगारांनी लाक्षणिक उपोषण एक दिवसाचं केलं. त्यावेळी फक्त अंमलबजावणी करतो आणि ऑडिटर नेमला, परंतु कारवाई काय झाली हा प्रश्न आहे. साखर आयुक्त आणि कारखानदार हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. म्हणजे एकानं उघडं पाडलं की दुसऱ्यानं झाकायला घ्यायचं, ही परिस्थिती तिथं आहे. म्हणजे इथं आम्ही बसलो की यांनी सांगायचं आमची कारवाई सुरू आहे, इथून आम्ही पुढच्याकडे गेले की पुढच्यानं सांगायचं खाली आम्ही पत्र दिलंय. आदेश देणं आणि अंमलबजावणी होणं याच्यामध्ये खूप फरक आहे.
पुढची भूमिका काय असणार आहे?
आमची पुढची भूमिका अशी आहे, आज बोंबाबोंब करून या शासनाला आणि कारखानदारांना जाग आणण्याचं, त्यांची कानठळी जी बसलेली आहे ते काढण्याचं काम आम्ही आज केलं आहे. पण याच्यात जर त्यांना जाग आली नाही आणि बिलं आणि कामगारांचे जर रिटायरमेंटचे फंड दिले नाहीत, यांचे राहिलेले हक्काचे पैसे दिले नाहीत, तर पुढे यांचं जे फायनल आहे ते जर दिलं नाही तर आम्ही साखर आयुक्तांकडं आमरण उपोषणाला बसण्याचा निर्णय घेतलेला आहे. लवकरात लवकर ही बिलं या कामगारांचं फायनल दिलं जावं अशी आमची मागणी आहे. याची दखल नाही घेतली तर निश्चित जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही लढत राहू. हा लढा थांबणार नाही आणि आम्ही माघार घेणार नाही.
साधारण हे जिल्ह्यातले जे कारखाने आहेत थकीत, साधारण आकडा काढला का कितीपर्यंत थकीत आहे सगळं?
प्रत्येक कारखान्याचं वेगळं वेगळं आहे. कोणाची चौदा दिवसाची बिलं राहिलेली आहेत, कोणाची वीस दिवसाची बिलं राहिलेली आहेत, कोणाचं एक महिन्याचं बिल राहिलं आहे. पण फेब्रुवारी अठ्ठावीस तारखेपर्यंत जवळपास कारखाने बंद झाले, त्याच्यामुळं फेब्रुवारी महिन्याचं बिल सगळ्यांचं राहिलं आहे. याची जर रक्कम काढली तर किमान शंभर सव्वाशे कोटीच्या आसपास निघाली या सगळ्या कारखान्यांची मिळून. म्हणजे सव्वाशे कोटी रुपये या सर्वसामान्य शेतकऱ्यांचे, ऊस उत्पादकांचे बिगर व्याजी हे कारखानदार वापरतायत आणि हे कर्जबाजारी होऊन आज दारोदारी भटकतायत.
शेतकरी संघटना कुठं सक्रिय दिसत नाही त्या सगळ्यात.
खरं तर संघटनेबद्दल आदर प्रचंड होता, कारण आजपर्यंत शेतकऱ्यांसाठी आवाज उठवला, पण सत्तेच्या आहारी जाऊन किंवा सत्तेमध्ये बसल्यानंतर शेतकऱ्यांप्रती आणि त्यांच्या मुद्द्यांप्रती असणारा प्रामाणिकपणा कुठं बाजूला पडला असं वाटतं. पण संघटना नसली म्हणून शेतकरी लढणार नाहीत हा जो भ्रम सत्तेतल्या लोकांचा झाला आहे तो भ्रम मोडण्यासाठी आज सर्वसामान्य सभासद रस्त्यावर उतरलेले आहेत. संघटना नसली तर ऊस बिल मागितलं जाणार नाही, कामगारांच्या हक्काचे पैसे मागितले जाणार नाहीत, असा भ्रम या कारखानदारांनी कुठल्याही प्रकारे ठेवू नये. शेतकऱ्यांची पोरं आणि शेतकरी आसमानी आणि सुलतानी दोन्ही प्रकारच्या लढाया करणं जाणतात. त्यामुळे या कारखानदारांना घाम फोडण्यासाठी हा सदुसष्ट वर्षाचा शेतकरी, हा सदुसष्ट वर्षाचा कामगार आणि हा सदुसष्ट वर्षाचा सभासद एकटा पुरेसा ठरतोय हे या ठिकाणी आम्ही दाखवून देऊ.